संभाव्य पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर पूर क्षेत्रातील नागरिक, स्वयंसेवी संस्था आणि महानगरपालिका प्रशासन यांची संयुक्त बैठक संपन्न. पूरग्रस्त शहरवासियांना कोणतीही उणीव भासू देणार नाही, आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांची माहिती. सन 2019 आणि सन 2021 सालात Ichalkaranji शहरात पंचगंगा नदीस आलेल्या महापुराची पार्श्वभूमी विचारात घेऊन आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी महानगरपालिका प्रशासन, जागतिक बँक प्रतिनिधी, पूरबाधित क्षेत्रातील नागरिक, महापुराच्या कालावधीत महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करत असलेल्या सामाजिक आणि स्वयंसेवी संस्था, पूर क्षेत्रातील स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन केलं होतं. सदर बैठकीत आयुक्त यांनी सर्वप्रथम स्थानिक लोकप्रतिनिधी, पूर क्षेत्रातील नागरिक आणि सामाजिक स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींनी पूर परिस्थितीमध्ये निर्माण होणाऱ्या अडचणी, समस्या जाणून घेतल्या. या अनुषंगाने माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, भाजप शहराध्यक्ष अमृत भोसले, माजी नगरसेवक संजय जाधव, पापालाल मुजावर, उल्हास लेले, प्रमोद बचाटे, सरदार मुल्ला, जीवनमुक्ती संघटनेचे अनिल घोडके आदींनी पूर परिस्थितीमध्ये निर्माण होणाऱ्या समस्या तसेच या कामी महानगरपालिका प्रशासनाकडून पुरवण्यात येत असलेल्या सुविधा इत्यादींची माहिती घेतली. पूर परिस्थितीबाबतची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आयुक्त पल्लवी पाटील यांनी उपस्थित सर्व मान्यवर आणि महानगरपालिका अधिकारी यांच्यासह सोमवार दिनांक 5 मे रोजी संपूर्ण पूर क्षेत्राची पाहणी करण्याचा निर्णय घेतला. तसेच संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आवश्यक असलेली कामं, यामध्ये प्रामुख्यानं शहरातील सर्व सारण गटारींची स्वच्छता करणं, काळा ओढ्याची जेसीबीच्या साहाय्यानं स्वच्छता करणं, सर्पमित्र, प्राणीमित्र यांना आवश्यक असणारी उपकरणं पुरवणं, शहरातील धोकादायक ठरणारी झाडे तोडणं, पूरग्रस्त छावणीमध्ये आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत का याची खातरजमा करण्याचे आदेश तातडीने संबंधित विभाग प्रमुख यांना देऊन शहरातील पूरग्रस्तांना कोणतीही उणीव भासू देणार नाही याची ग्वाही सदर बैठकीत आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी दिली. या बैठकीत अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, सहाय्यक संचालक नगररचना प्रशांत भोसले, वैद्यकीय आरोग्य अधिकारी सुनील दत्त संगेवार, कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर, अभियंता बाजी कांबळे, मिळकत व्यवस्थापक श्रीकांत पाटील, माहिती व जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे आदी उपस्थित होते. नितीन प्रभाकर बनगे, माहिती व जनसंपर्क अधिकारी, Ichalkaranji महानगरपालिका.